बघा, ABC हे नळ अनुक्रमे टाकी 12, 15, 20 तासात भरतात, रिकामी करतात. लक्ष द्या. जर BC हे दोन नळ टाकी भरण्याचं व A हा नळ टाकी रिकामी करण्याचं कार्य करत असतील तर ती रिकामी असलेली टाकी भरण्यास लागणारा वेळ किती असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. 12, 15, 20, 12, 15 आणि 20 यांचा प्रथमतः लसावी काढू. जसं की 3 गुणिला 4 12, 3 गुणिला 5 15, 20 ला भाग जात नाही, 20 असेच. आता भाग 4 न द्या, 4 1 4, 5 ला जात नाही, 5 असेच, 4 पंचवीस. आता भाग 5 न देऊ, 1 ला जात नाही, 5 1 5, 5 1 5. लक्ष द्या. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील आणि या आडव्या सारणीतील संख्यांचा संकलित गुणाकार म्हणजे लसावी. 3 गुणिला 4 गुणिला 5 गुणिला 1 गुणिला 1 गुणिला 1, 3 चौक 12, 12 पंच 60 भाग ही आहे लेकरांनो एकूण टाकी. आता ABC हे तीन नळ टाकी 12 तास अनुक्रमे 12 तास, 15 तास आणि 20 तासात भरतात सुद्धा आणि तेवढ्याच तासात अनुक्रमे रिकामी सुद्धा करतात. म्हणजे हे 12 तास, 15 तास, 20 तास जेवढा त्यांना पर्टिक्युलर प्रत्येक नळाला भरायसाठी वेळ लागतो तेवढाच टाकी रिकामी करण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. ए नळ टाकी 12 तासात भरतो, 12 तासात रिकामी करतो. बी नळ टाकी 15 तासात भरतो, 15 तासात रिकामी करतो. सी नळ टाकी 20 तासात भरतो, 20 तासात रिकामी करतो. आता प्रत्येक नळाची प्रति तास टाकी भरणे तथा रिकामी करणे ही आपल्याला कार्यक्षमता शोधायची. त्यासाठी ए नळाची प्रतितास टाकी भरणे किंवा रिकामी करण्याची कार्यक्षमता काय? टाकीचे एकूण भाग भागीला ए हा नळ टाकी 12 तासात भरतो रिकामी करतो, म्हणजे हा भाग 5 न जातो, 5 भाग. ए हा नळ एका तासात टाकीचे 5 भाग भरतो सुद्धा आणि 5 भाग रिकामे सुद्धा करतो. इथपर्यंत कळालं सर. इथं बी मांडा. बी ची प्रतितास कार्यक्षमता टाकी भरणे रिकामी करण्याची, टाकीचे एकूण भाग लेकरांनो, आणि हा बी नळ टाकी 15 तासात भरतो भागीला 15 भाग 4 न जातो, 4 भाग. बी हा नळ एका तासात टाकीचे 4 भाग भरतो, 4 भाग रिकामे करतो सर. सी ची कार्यक्षमता टाकीचे एकूण भाग भागीला हा सी टाकी 20 तासात भरतो भागीला 20 करा, 20 3 60 म्हणजे 3 भाग. या सी ची प्रतितास कार्यक्षमता सी प्रति तासाला टाकीचे 3 भाग भरतो, 3 भाग रिकामे करतो. पण झालं काय की इथं गणित म्हणते की बी आणि सी हे दोन नळ टाकी भरण्याचं काम करायला लागले. लक्ष द्या, म्हणून बी आणि सीच एका तासाचं टाकी भरण्याचं काम, एका तासाचं टाकी भरण्याचं काम किती व्हायला लागलं हो? बी हा नळ एका तासात 4 भाग टाकी भरतो, सी हा नळ एका तासात 3 भाग टाकी भरतो, म्हणजे 4 आणि 3 7 भाग हे उत्तर आम्हाला मिळते. बी आणि सी हे दोन नळ टाकी भरण्याचं काम करत आहेत, तर ए हा नळ टाकी रिकामी करण्याचं काम करतोय. मग एच टाकी रिकामी करण्याचं प्रतितास कार्य काय? ए हा नळ एका तासामध्ये 5 भाग एवढी टाकी भरतो आणि तेवढीच टाकी रिकामी करतो. इथं पहिल्या वाक्यात दिलं की 12, 15, 20 तासात टाकी भरतात, अब्लिक रिकामी करतात. ओके, म्हणून याच एका तासाचं टाकी रिकामी करण्याचं कार्य 5 भाग. मग आता एका तासामध्ये टाकी भरण्याचं काम किती व्हायला लागलं? बी आणि सी हे दोघे नळ एका तासात 7 भाग लेकरांनो टाकी भरा लागले आणि एका तासामध्ये 5 भाग टाकी रिकामी व्हायला लागली. तिन्ही नळ सुरू केलेले आहेत एकत्र.
म्हणून 5 भाग वजा करा. हे वजा का करायची कळालं का? तर हा ए नळ एका तासामध्ये याचं काय कर्तव्य आहे? ए हा नळ टाकी रिकामी करण्याचं कार्य करतो. प्रश्नाकडे व्यवस्थित पाहत जा. ए हा नळ टाकी रिकामी करण्याचं काम करायला लागला आणि प्रतितास टाकी रिकामी करण्याची कार्यक्षमता याची किती आहे? 5 भाग. म्हणून 7 भाग वजा 5 भाग. ही वजाबाकी म्हणजे एका तासाचं, लेकरांनो लक्ष द्या, एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य, लक्ष द्या, कोणाचं? ए, बी आणि सी. एका तासामध्ये हे 3 नळ फक्त 2 भाग एवढं टाकी भरण्याचं काम करत आहेत. लक्ष द्या. आता टाकीचे एकूण भाग 60, एका तासामध्ये 2 भाग एवढी टाकी भरली चालली. हा भाग जातो सर 30 न, म्हणून प्रश्न जो विचारला की ती रिकामी असलेली टाकी भरण्यास लागणारा वेळ किती? 30 तास. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.